आपकी जय, जोहार. मी सुनील भाऊ गायकवाड, आदिवासी एकता परिषदेचा राज्य सचिव तसेच भारत आदिवासी पार्टीचा राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. आज औरंगाबाद हायकोर्टने एक मोठा निर्णय आणि सूचना जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना दिलेल्या आहे. गेल्या दीड वर्षापूर्वी जामनेर शहरालगतचं गाव, ज्यामध्ये सहा वर्षीय चिमुरडीवर बलात्कार करून त्या नराधमाने आदिवासी मुलीची निर्घृणपणे हत्या केली होती. त्याचा पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले होते. आणि जेव्हा त्या आरोपीला पोलीस प्रशासनाने अटक केली, म्हणजे पोलीस प्रशासनाने आदिवासी समाजाने त्याला अटक करून पोलीस प्रशासनाच्या हवाले केलं. आणि जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार परिषद घेऊन पोलीस स्टेशनचे पी आय यांनी लोकांपर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला का मी एवढी कामगिरी केली, असं केलं, अमुक केलं, त्या त्या नादामध्ये, श्रेय घेण्याच्या नादामध्ये परिसरामध्ये लोकांना ही माहिती झाली की आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे आणि जमाव त्या ठिकाणी जमा झाला. आणि अनावधानाने एक अशी काही घटना घडली का त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनवर हल्ला झाला, काही पोलीस जखमी झाले, आदिवासी बांधवांवर देखील त्यांनी त्या ठिकाणी आपला फायरिंग झाली आणि त्याच्यामध्ये जखमी झाले, लाठीचार्ज झाला, बेकायदेशीरपणे बरेच काही कृत्य झालेलं आहे. आणि पोलीस प्रशासनाने या गोष्टीचा वचपा काढण्यासाठी आदिवासी समाजाच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. परंतु न्यायालयामध्ये ही बाजू ठामपणे ॲडव्होकेट जितेंद्र पाटील यांनी युक्तिवाद करून नुकताच आपला एक पिटिशन फाईल केली होती. अँटिसिपेटरी बेल नंबर सातशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये आदिवासी एकता परिषदेचे जिल्हा सचिव भगवान विक्रम मोरे यांना आरोपी करण्यात आलं होतं. आणि जेव्हा तिची पडताळणी झाली तर तेव्हा संबंधित काही बाबी अशा लक्षात आल्या का पोलीस प्रशासनाने हेतू पुरस्कार संघटनेच्या कार्यकर्त्यांना या अशा मोठ्या संगीन गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा, सामाजिक संघटना बदनाम करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. सबळ पुरावे आम्ही हायकोर्टला दाखल केल्यानंतर हायकोर्टने त्याच्यावर ताशेरे ओढले आणि त्यांचा जामीन मंजूर करण्यात आला आणि सूचना दिल्या पोलीस प्रशासनाला का सामाजिक संघटनेचा जो अधिकार आहे, <coughs> जो व्यक्तीचा अधिकार आहे, तो तुम्हाला पोलीस प्रशासनाला किंवा राज्य सरकारला कोणत्याही प्रकारे हिसकावून घेण्याचा अधिकार नाही आहे. तो त्यांचा फंडामेंटल राईट्स आहे. संविधानाने दिलेला जो अधिकार आहे आम्हाला आर्टिकल एकोणावीसमध्ये जो स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे त्याच्यामध्ये संघटनेचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये आम्हाला आमची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. असे मूलभूत अधिकार दिलेला असून देखील पोलीस प्रशासन त्यांचा पदाचा दुरुपयोग करत पोलीस प्रशासनाने खोटे गुन्हे कार्यकर्त्यांवर दाखल केले होते. ही बाब आदिवासी एकता परिषदेच्या लक्षात आली तेव्हा आदिवासी एकता परिषदेने औरंगाबाद हायकोर्टमध्ये धाव घेतली आणि त्याला आज यश, मोठं यश प्राप्त झालं. आणि हायकोर्टने काही सूचना केल्या की दीड वर्षापासून सदर घटनेमधील जे आरोपी आहेत त्यांची तुम्ही चार्जशीट आत्तापर्यंत तुम्ही का सादर करू शकले नाही. कायदा असा आहे का गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्हाला साठ दिवसामध्ये चार्जशीट फाईल करणं बंधनकारक आहे, परंतु आदिवासी समाजाला निव्वळ हा आदिवासी समाजाला टार्गेट करून एक त्याला वेगळ्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने त्याला ट्रीट करून आदिवासी समाजावर भ्याड हल्ला करून दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने असा प्रकार घडवून आणलेला आहे. आणि निर्दोष काही जे लोक आहेत आदिवासी समाजाचे निर्दोष आहेत, बाकी जे लोक आहेत आरोपी त्याच्यामध्ये ते खरंच त्यांना शिक्षा व्हावी अशीही आमची इच्छा आहे, परंतु जे निर्दोष आहेत बेगुणांना तुम्ही अशा प्रकारे ट्रीट करू शकत नाही, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुम्ही वेठीस धरू शकत नाही, त्यांची मानहानी तुम्ही करू शकत नाही. आणि असं कृत्य जामनेर पोलीस स्टेशनच्या पोलीस प्रशासनाने केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. आणि हायकोर्टने देखील सांगितले आहे का असे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा माणसांना तुम्हाला पुरावा नसताना तुम्ही त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करू शकत नाहीत. हा मानवी अधिकार तसेच संविधानाने दिलेला त्यांना जो अधिकार आहे त्याचा उल्लंघन आहे. आणि पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाला त्यांनी कळवलं का तुम्ही तात्काळ एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला चार्जशीट फाईल करावी, अन्यथा त्याचं सर्व रेकॉर्ड हायकोर्टला तुम्ही सादर करावा अशी सूचना केलेल्या आहेत. पुन्हा आम्ही मेहरबान हायकोर्टचे आभार आहोत. शेवटी आम्हाला न्यायालयाने न्याय दिला आणि आज जामनेर परिसरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जो आदिवासी समाजावर जो डाग लागलेला होता तो डाग पुसून टाकण्याचं काम कायद्याने सुप्रीम आपला मेहरबान हायकोर्टने केलेलं आहे. पुनश्च आम्ही सांगतो सर्व आदिवासी समाज बांधवांना का आपण घाबरून न जाता जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांनी आदिवासी एकता परिषदेच्या संपर्क कार्यालयाला संपर्क साधून तुमची बाजू तुम्ही मांडू शकतात. आपला मे हायकोर्टमध्ये आपला ॲडव्होकेट जितेंद्र पाटील आपलं कामकाज बघत आहेत. सदर केसवर त्यांची युक्तिवाद चालू आहे. आदिवासी एकता परिषद मार्फत आम्ही पुन्हा एक पी आर दाखल करणार आहोत. सदर जे गुन्हे आहेत ते खोटे गुन्हे कसे दाखल केले आहेत म्हणून क्रॅशिंगसाठी आम्ही हायकोर्टमध्ये जाणार आहोत आणि संबंधित जे निर्दोष लोक आहेत यांची बाजू आम्ही मांडणार आहोत. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. आपकी जय, जिंदाबाद.